बघा दिवे कसे लागलेले आहे डोंगेश्वरीला. हे बघा किती सुंदर असे, किती छान असे दिव्याचा प्रकाश दाखवलेला आहे. काय साहेब, डोंगेश्वरी ना?
डोंगेश्वरी, डोंगेश्वरी.
डोंगेश्वरी. त्या पाय डोंगेश्वरीचं हे बघा किती उंच डोंगर आहे. डोंगेश्वरीचं मी तुम्हाला सर्व हे दाखवलेलं आहे. तिथे हे दिवे बघा किती लागले जातात. गौतम बुद्धाचं आपलं डोंगेश्वरी हे ठिकाण. हे बघा डोंगेश्वरी हे ठिकाण. हां, चला आता.
त्या झाडाचं स्पेशल दगडात आलेलं झाड आहे त्याचे बंद कर हे, बंद कर.
कोणत्या? हवा किती बारीक असं वडाचं एकदम झाड आलेलं आहे डोंगेश्वरी डोंगरावर. त्याच्या मुळ्या बघा कशा खाली आलेल्या आहे. हे बघा, स्पेशल त्याच्यासाठी मी घेतलं. हवा पाण्यासाठी मुळ्या बघा कुठपर्यंत खाली आलेल्या आहे. हे बघा, आणि झाड बघा किती छोटं असं आहे डोंगेश्वरीमध्ये. आपलं बुद्ध काय हो सांगा? हा, बुद्ध धर्माचं पवित्र ठिकाण डोंगेश्वरी इथे आपण आलेलो आहे. आणि ह्या ठिकाणी मला हे झाड खूप आकर्षक वाटलं आहे. त्या झाडाच्या मुळ्या बघा कशा खाली आलेल्या आहे पाण्याच्या दिशेने. आणि झाड बघा किती हिरवगार आहे एवढ्या मोठ्या डोंगरावर. तेव्हा उंचावर तर आहेच, पण खूप छान. आणि त्याच्या खाली हे दिवे. हे बघा दिवे किती छान असे प्रकाशित केलेले आहे. समय बी लावलेले आहे आणि दिवे बी लावलेले आहे. ही डोंगेश्वरी आहे. डोंगेश्वरीचं बघा उंचावरून. गेलं का?
जा, खाना खा ले जा.
じゃあ、後でお金出してください。これは仕事です。私はまあ女子の人です。
黙って働け。
हो.
123。
はい、ありがとうございます。